नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील केळवडे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 23 एप्रिल रोजी भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, या मैदानाचं स्वरूप काय आहे, त्याचबरोबर या मैदानाच्या नियमाटी, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्ते.
मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. काय सांगाल दादा, कशानिमित्त मैदान आयोजित केलं आहे?
सालाबादप्रमाणे भैरवनाथ यात्रेच्या उत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी आम्ही या ठिकाणी बैलगाडी शर्यतीचं आयोजन करतो. यावर्षी आम्ही आदत आणि एक बैल असे या बैलगाडी शर्यतीचं पारंपरिक पद्धतीचं मैदान करत आहे.
कितवं पर्व आहे दादा हे तुमचं?
ज्या वेळेपासून बैलगाडी पळत होती तेव्हापासून आमच्या या ठिकाणी गावच्या यात्रेच्या निमित्तानं आम्ही बैलगाडी शर्यतीचं आयोजन करतोय. गेली 3-4 वर्ष आलं छकडी गाडीचं आम्ही या ठिकाणी आयोजन करतोय.
कुठं मैदान संपन्न होणार आहे?
मैदान केळवडे गावामध्ये विशाल हॉटेलच्या मागे संपन्न होत आहे.
जी फाटी होती तीच फाटी आहे का पहिलीची?
या जुनी फाटी आम्ही थोडी खराब असल्यामुळे यावर्षी आम्ही भरपूर खर्च करून नवीन फाटी तयार केलेली आहे.
जवळच्या क्षेत्रात?
जवळच्या क्षेत्रामध्ये नवीन असं मैदान तयार केलं आहे, जेणेकरून सर्व बैलगाडा मालकांना व्यवस्थित त्यांची सोय व्हावी म्हणून.
बरं, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
आत्तापर्यंत 90% प्रोसेस पूर्ण झालेली आहे.
बरं.
ज्यावेळेस पूर्ण प्रोसेस होईल त्यावेळेस आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमाने आपल्या सर्वांना कळवू.
बरं, आता मैदानाचं बक्षीस स्वरूप एक आदत एक बैल मैदान आहे, त्यामुळे प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
प्रथम क्रमांकाला आम्ही या ठिकाणी 1 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. द्वितीय क्रमांकासाठी आम्ही या ठिकाणी 71,000 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 51,000 रुपये, चतुर्थ क्रमांक 41,000 रुपये, पाचवा क्रमांक 31,000 रुपये, सहावा क्रमांक 25,000 रुपये, सातवा क्रमांक 21,000 रुपये. त्याचप्रमाणे प्रत्येक नंबरला आम्ही या ठिकाणी प्रथम क्रमांकाला 7 फुटी डाल, दोन प्रत्येक दोन बैलांना 2 डाली प्रथम क्रमांकाला मिळतील. तसं प्रत्येक गाठ नंबरला 2 नंबरला 6 फुटी डाले, दोन्ही बैलांसाठी 2 डाली, तृतीय क्रमांकासाठी 5 फुटाची डाले, तसेच चतुर्थ क्रमांक 5, सहावा, सातव्या क्रमांकासाठी 4-4 फुटाच्या 2 डाली. या ठिकाणी हा, मोठ्या डालींचं नियोजन केलं आहे.
म्हणजे मोठ्या मोठ्या डालींचं नियोजन केलं. बरोबर. मित्रांनो, मोठ्या ढाली असणार आहेत ते 1 ते 7 नंबरला क्रमांक करणाऱ्या बैलगाडी मालकांना. तर काय आव्हान करताल? ऑनलाईन नोंद चालू झाली का?
ऑनलाईन नोंदणी या ठिकाणी आमची सुरू झालेली आहे. आम्ही सर्व बैलगाडी मालकांना या ठिकाणी आवाहन करतोय की जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी या बैलगाडी शर्यतीमध्ये सहभागी होऊन आमच्या यात्रेची शोभा वाढवावी, अशी आम्ही या ठिकाणी नम्र विनंती करतो यात्रा कमिटीच्या वतीनं.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
सुहास कोंडे.
काय सांगाल दादा, किती वर्षापासून बैलगाडी शर्यत तुमच्या गावामध्ये संपन्न होते?
आम्ही जन्माच्या आधीपासून शर्यत चालू आहे.
मोठे बैलगाडा होती ती बैलगाड्यापासून चालू झाले. आता एक 4-5 वर्ष झालं आम्ही इथं आता छकडी जसे आले तसे छकडीचं चालू केलेलं आहे.
बरं, लहानपणी काय तुम्ही लाकडी गाडी पाहिली का?
लाकडी गाडी.
बरं बरं, म्हणजे दरवर्षी यात्रेच्या निमित्त तुमच्या गावात मैदान होतं.
मैदान होते.
बरं, आता हे मैदान कुठं संपन्न होणार आहे?
हे विशाल हॉटेलच्या पाठीमागे.
बरं बरं, फाटी तीच एका बदल केला त्यात?
फाटीत बदल केलेला आहे.
बरं.
आता नवीन फाटी तयार करून मोठी फाटीत चांगलं ग्राउंड व्यवस्थित केलेले आहे.
एक ज्येष्ठ ग्रामस्थ या नात्याने काय आव्हान करताल बैलगाडी मालकांना?
ज्येष्ठ त्यांनी हे करतो की सगळ्यांनी सहभागी होऊन यात्रेची आमची शोभा वाढवावी. जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी येऊन यात्रेसाठी हे करा.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
शंभू कोंडे.
काय सांगाल, यावर्षी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त हे मैदान आयोजित केलं आहे, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
तयारी चांगल्या पद्धतीने केलेली आहे आपण.
आता आपण वळूयात मैदानाकडं.
ठीक आहे.
मैदानाचं रान कसं आहे, माती कशी आहे मैदानातली?
काळी माती आहे.
बरं, एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
7 फाटे असतील.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
12 फुटाचं आहे.
त्यानंतरनं आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
800 फुटाचा पल्ला ठेवलेला आहे आपण.
बरं, आणि एकूण मैदानाला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
50% बॅरिकेड आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10 गट थांबू शकतात.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
हे 400 फुटाची जागा आहे.
मागच्या वर्षी जी फाटी होती त्याच जागेवरती ही फाटी करण्यात आली का काय दुसऱ्या त्याच्यामध्ये सुद्धा?
नवीन नवीन फाटी केलेली आहे आपण.
बरं, किती दिवसापासून काम चालू आहे दादा?
एक महिना झालं काम चालू आहे.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो, पट्टी आहे.
आणि तिथं कॅमेरा असणार आहे?
हो, कॅमेरा आहे तिथं.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी, लाईटचा पोल असं काय का?
नाही, अजिबात काही नाही.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना भोर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार संपन्न होईल.
हो हो.
त्यानंतर दादा, या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
मयूर तळेकर आहेत.
आणि खाली झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
दत्ता मांकर म्हणून आहेत, आमच्या गावालेच आहेत ते.
बरं, त्यानंतरनं खाली कॅमेरा आहे, पुढं सुट्टीला पण दोन खाली सुट्टीला एक कॅमेरा आहे, पुढं निकाल रेषेवरती पण दोन कॅमेरे आहेत.
हो हो. 2 कॅमेरे आहेत.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
STC live आहे.
आणि सेमीफायनल आणि फायनलला जर ड्रोनची आवश्यकता वाटली तर ड्रोनचा व्हिडिओ निकालास ग्राह्य धरला जाईल का?
हो हो, सचिन कोळेकर आपण सांगितलेले ड्रोनवाले.
बरं बरं, आता कसा काय प्रतिसाद मिळतोय महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांकडनं?
चांगला प्रतिसाद आहे. आपण ऑनलाईन नोंद चालू केलेली आहे.
बरं
बऱ्यापैकी चांगले फोन आलेले आहेत आपल्याला.
बरं बरं
मैदानाची माहिती वगैरे आपण दिलेली आहे सगळ्यांना.
बरं, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
जास्तीत जास्त लवकरात लवकर नोंद करून घ्यावी.
आणि आता आपण पाहतोय दादा, ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस हजेरी लावतोय. या मैदानाच्या पावसासंदर्भातच्या अपडेट आपल्याकडून बैलगाडी शर्यत क्षेत्रातले जे व्हॉट्सॲप ग्रुप आहेत यांच्या मार्फत वेळोवेळी दिले जातील का?
हो हो, 100%.
समजा ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्यावेळेस जर त्या या ठिकाणी पाऊस आला तर तिथं कशा पद्धतीचा निर्णय घेतला जाईल?
ते बैलगाडी मालकांचा आपण हिताचा निर्णय घेऊ शकतो आपण.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
हो हो.
त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या टँकरची सोय करण्यात आली का?
हो, केलेली सोय.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
हो, केलेली ती पण.
मैदानाकडे यायचं म्हटलं तर लोकेशन कसं असणार आहे? लोकेशन तुमच्या थ्रू सगळे व्हॉट्सॲप ग्रुपला टाकलं जाईल का?
हो हो.
काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
हो, ऑनलाईन नोंद चालू केलेली आहे आपली. 22 तारखेपर्यंत आपण 8 वाजता नोंद ठेवलेली आहे. तिथनी नंतर 9 ते 10पर्यंत आपण ऑनलाईन पावत्या ते लॉट काढले जातील आपले.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव काय सांगाल या मैदानाच्या नियम अटींच्या विषयी?
नमस्ते. रोहित कोंडे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य, भोर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, 100%.
त्याचबरोबर दादा, या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आमच्या गावातली अनुभवी कमिटी आहे आणि तालुका कमिटी राहील.
बरं, त्याचबरोबर या मैदानातला पहिला नियम, बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो बैलाचा अवयव पुढं म्हणजे जे पुढं असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, बाद दिली जाईल आणि ड्रायव्हरला व्याख्या दिवसभर बाद केला जाईल.
त्याचबरोबर ते ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी असेल?
3 गटांचा कालावधी राहील.
एका वेळेस किती गट खाली जातील?
5-5 गट जातील खाली.
त्यांना टाईम लिमिट किती असेल?
7 मिनिटाचा दिला जाईल.
त्याचबरोबर आदत बैलाचं मैदान आहे, त्यामुळं आदत बैलाच्या दाताच्या संदर्भामध्ये कोणाचं ऑब्जेक्शन आलं तर ते कशा पद्धतीने तिथं नियोजन केलं जाईल?
हा, समजा शेजारच्या गाडीला वाटलं तर त्याने आमच्या पंचांपाशी यायचं, पंचांना तिथं घेऊन जायचं.
हां,
जर दुसरा निघाला तर निर्णय त्या गाडीला दिला जाईल, बाद केली जाईल गाडी.
बाद केली जाईल गाडी. बरं, त्याचबरोबर दादा अशाच प्रकारचं कृत्य शेपटी चावण्याचं जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रक्कम बक्षीस मिळेल का?
नाही नाही,
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
गटाला चाल दिली जाईल.
सेमी फायनलला
सेमी फायनलला मग 2 गाड्यांचं संगनमत करायला सांगायला जाईल,
या मैदानामध्ये आणि संगनमत नाही झालं तर?
मग चिठ्ठी काढली जाईल.
बरं, या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी पळेल का?
नाही नाही, गावाच्या नाव कुठलीही गाडी पळणार नाही.
त्याचबरोबर गाड्या नोंद करत असताना काय नियमावली केली तुम्ही गावाच्या संदर्भामध्ये?
की गावाच्या नाव कुणीच गाडी पळवायची नाही, ज्या ज्याचे असेल ते या नाव पळवली जाईल गाडी.
बरं, त्याचबरोबर दादा आता हे आदतचं मैदान आहे, त्याच्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
गाडीचा किंवा बैलाचा एक चाक, बैलाचा पाय किंवा गाडीचा चाक फाटी सोडून बाहेर गेलं तर ती गाडी बाद केली जाईल,
मित्रांनो, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी लॉबी टचचा निर्णय दिलेला आहे, त्यामध्ये लॉबी टेस्टला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा बैलगाडीचं चाक जर लॉबीच्या बाहेर गेलं तर ती गाडी पूर्णपणे बाद राहील.
बाद दिली जाईल.
त्याचबरोबर दादा डबल बैल पळाला यासाठी ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
अख्खा दिवस असेल.
ऑब्जेक्शन घेणाऱ्या व्यक्तीला काय नियमावली असेल?
ऑब्जेक्शन घेऊन येणाऱ्या व्यक्तीने पुरावा घेऊन यायचा.
बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
मग की गाडीवाल्यांना पाळण्याजोगं मैदान आहे आता बैलांना आणि बक्षिसं बी आपण रोख रक्कम चांगली ठेवली, गाडीच 2 डाली ठेवली आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त गाडीवाल्यांनी नोंद घ्यावी. आणि
ढालीच्या संदर्भात काय सांगाल?
पहिल्या प्रत्येक गाडीच 2 डाली आहेत.
हां हां,
1 नंबरला 7 फुटी आहेत, 2 नंबरला 6 फुटी ठेवल्यात, 3 नंबरला 5 फुटी ठेवल्यात आणि नंतर तिथनं 3 नंबरला 4 नंबरला 4-4 फुटी डाली ठेवल्यात आपण.
बरं. आपल्या समवेत आहे महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून प्रसिद्ध असणारे प्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर विंग. मयूर शेठ, काय सांगाल, तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी मैदान तयार केले, बक्षिसाचं स्वरूप?
मैदानात सर्वप्रथम स्वागत करतो आपलं. काळभैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त मौजे केळवडे, तालुका भोर, जिल्हा पुणे यांचं या ठिकाणी पारंपरिक मैदान आहे. आयोजकांनी सांगितलं की जुना काळापासून आमच्या इथं लाकडी बैलगाडी आला असेल, जुने बैलगाडी मालक असतील, त्या पद्धतीनं आता खेळ बदलत गेला, त्या पद्धतीनं आता छकडी खेळाला आणि या छकडी खेळातून या ठिकाणी बरोबर मला असं वाटतं की जवळजवळ मी लहानपणापासून तेव्हापासून ऐकतो की केळवडे गावचं नाव या बैलगाडी क्षेत्रात आहे आणि अजूनपर्यंत हे टिकवून ठेवलेलं आहे. या बैलगाडी क्षेत्रातील केळवडे गावाने यावर्षी आदत महाराष्ट्र चॅम्पियन म्हणून या मैदानाला नाव दिलेलं आहे 2025. तर या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, मैदानाची फाटी कशी आहे, मैदानाची फाटी अतिशय एकदम पळण्यासारखी आहे. पहिल्यांदा मी आलो तर मी जागा ओळखली नाही, मी आयोजकांना म्हणलं ही जागा कोणती आहे, तर फाटीत जरा बदल करण्यात आलेला आहे. 7 फाट्या या ठिकाणी पाडलेल्या आहेत. खालचं अंतर असेल, वरचं अंतर असेल, फाटीतलं अंतर असेल, सगळ्या पद्धतीनं आपल्याला कोणत्याही प्रकारची उणीव इथं दिसणार नाही असं आयोजन नियोजन यात्रा कमिटीनं केलेलं आहे. मला वाटतं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आदत बैलाला 1 लाख रुपयाचं आहे. मानाच्या या ठिकाणी 2 7 फुटाच्या एक क्रमांकासाठी डाली आहेत, द्वितीय क्रमांकासाठी 6 फुटाची, तृतीयाला 5 आहे, तिथून पुढे 4-4 फुटाच्या डाली आहेत आणि प्रत्येकी 2-2 डाली दिली जाणार आहेत. आणि मैदानाचं आयोजन नियोजन करत असताना मला असं सांगायचं आहे की तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी मालक चालक आवर्जून या मैदानाला उपस्थित राहायचं आहे. आपल्याला बॅनरवरती या ठिकाणी ऑनलाईन नोंदीसाठी नंबर दिलेले आहेत, मैदानाचे बक्षीस कसे आहेत ते सुद्धा दिलेलं आहे. अधिक माहितीसाठी आपण फोनसुद्धा करू शकताय. आणि येण्या जाण्यासाठी रोड आपल्याला या ठिकाणी हायवे लगतच हे मैदान आहे. विशाल हॉटेलच्या बरोबर या ठिकाणी सातारावरून येताना डाव्या साईडला आणि पुण्यावरून येताना उजव्या साईडला अशा पद्धतीने मैदानाचं लोकेशन असणार आहे. ऑनलाईन नोंद जास्तीत जास्त संख्येने करायची आहे. त्याचबरोबर मैदानाची परमिशन आपल्याला 2 दिवस अगोदर या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपवर हे पाठवली जाईल. मैदानाची प्रोसेससुद्धा आता कशा पद्धतीने झालेली आहे, 90% झालेली आहे, ते आपल्याला उद्या 2 दिवसात पाठवली जाईल. आणि आज तारीख आहे बरोबर किती, 14 तारखेला या ठिकाणी बाईट होती आहे. 14च्या पुढे अजून 7-8 दिवस आहेत. मैदान आत्ताच तयार झालेलं आहे, त्याच्यावरती अजून रोलिंग आहे, पाणी आहे. आपण ड्रोनच्या माध्यमातून पाहू शकताय की कशा पद्धतीनं मैदान केलेलं आहे. मैदानाला कोणतीही उणीव ठेवलेली नाही. त्यामुळं मला आवर्जून सांगायचं आहे की मी एक समालोचक यांना त्यांनी सांगतो की मैदानात जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवायची आहे. 7 फाटे आहेत, 340च बैलगाडी मालकांची नोंद घेतली जाईल. जर आपल्याला पुढं सामना द्यायचा असेल तर आपल्याला 340 नाही, आयोजकांना पण विनंती आहे की 330, 320 अशा पद्धतीने नोंद घ्या, जेणेकरून आपल्याला पुढं गटाला सामना दिला तर चाल देता येईल.
अशा पद्धतीनं आयोजक कमिटीनं सुद्धा आपल्याला सहकार्य करतील. बैलगाडी मालकांनी सहकार्य करायचं आहे. मैदानात एक आदत आणि एक बैलच खोंड पळवायचा आहे. नंबर टेकर असेल तो या ठिकाणी आपल्याला सांगेल की आदत आहे का नाही, तेव्हाच नंबर आपल्या वासरावरती टाकला जाणार आहे. कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन कोणीही करू नये. मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना भोर तालुका आणि समस्त ग्रामस्थ केळवडे यांच्या नियमानुसार हे मैदान संपन्न होणार आहे. आणि ऑनलाईन आदल्या दिवशी नोंद या ठिकाणी घेऊन बरोबर 8 वाजता 8:30ला आपल्याला गट ऑनलाईनद्वारे आपल्याला STCवरती दाखवले जातील. बैलगाडी मालकांनी याची नोंद करायची आणि जास्तीत जास्त संख्येने नोंद करून सहकार्य करायचे. धन्यवाद.
नाथ साहेबाच्या नावानं, नाथ साहेबाच्या नावानं, नाद एकच.